खूप जास्त प्रमाणात वजन वाढणे किंवा खूप अतिरिक्त प्रमाणात वजन पटापट कमी होणे, केस खूप जास्त प्रमाणात गळणे, डॅन्ड्रफ होणे किंवा केसांचा व्हॉल्यूम कमी होणे, रोजच्या जीवनाची कामंसुद्धा आपण व्यवस्थित न करू शकणे, खूप जास्त थकवा येणे, थोडं जरी काम केलं की विकनेस वाटणे, गळून गेल्यासारखं वाटणे किंवा पिरियड्समध्ये प्रॉब्लेम येणे किंवा पिरियड्सच न येणे. महिलांमध्ये हे सगळे कॉमनली प्रॉब्लेम त्यांनी कधी ना कधी अनुभवलेले असते. कधी कधी जॉईंट पेन्स होणे, शरीर फुलणे असेही प्रॉब्लेम्स त्यांनी पाहिले असते. याच्यामागे काय कारणं असू शकतात? आयर्न लेवल कमी असणे, तुमचं हिमोग्लोबिन म्हणजेच तुमचं हिमोग्लोबिन कमी असणे, थायरॉईडचा प्रॉब्लेम असू शकतो, मेनोपॉज असू शकतो किंवा PCOD असू शकतो. ह्यामधले तुम्ही ब्लड टेस्ट केल्यानंतर तुम्हाला नक्की कळू शकेल की नेमकं याच्यातलं काय प्रॉब्लेम. नमस्कार, माझं नाव Dr. Priyanka Mahajan Nikam, मी एक MD homeopath आहे. आज आपण थायरॉईडबद्दल डिटेल माहिती बघणार आहोत. सो थायरॉईडमध्ये नेमकं होतं काय? थायरॉईड आपल्या गळ्यामधली एक छोटीशी ग्रंथी असते, बटरफ्लायच्या शेपसारखी, फुलपाखरूसारखं जसं शांत बसतं ना, तसंच ते आपल्या बॉडीमध्ये शांत बसलेलं असतं. त्याचं काम काय असतं? बॉडीमध्ये थायरॉईड हार्मोन रिलीज करणे. बऱ्याचदा होतं असं ना, जेव्हा आपण आताच्या जीवनामध्ये रोज आपण खूप स्ट्रेस्ड आउट होतो, त्याच्यामध्ये होतं असं ना, थायरॉईडचं काम वाढतं. जसं आपल्या घरी पाहुणे आल्यानंतर आपलं कसं काम वाढतं, तसं जेव्हा शरीर थायरॉईडला जास्त काम करायला लावतं तेव्हा तो कधी कधी थकून जातो. अतिरिक्त काम केल्यामुळे तो सुस्त पडतो आणि तो जास्त काम करू शकत नाही. मग अशाला होतं काय, तो थकल्यामुळे आपल्याला पण जास्त अतिरिक्तपणे आळस येणे, लठ्ठपणा येणे, म्हणजेच काय होतं, थायरॉईड अंडर ॲक्टिव्ह होतो. त्यावेळेला हे सगळे सिम्पटम्स आपल्याला बघायला मिळतात. पिरियड्समध्ये प्रॉब्लेम येणे किंवा पिरियड्स इरेग्युलर होणे, खूप जास्त केस गळणे, BP कमी होणे, खूप जास्त थंडी वाजून येणे, हे जेव्हा आपलं थायरॉईड अंडर ॲक्टिव्ह असतं तेव्हा हे सगळे सिम्पटम्स आपल्याला बघायला मिळतात. जेव्हा थायरॉईड खूप जास्त काम करतं, करतच जातं, त्याला हायपर ॲक्टिव्ह थायरॉईड म्हणतात. तेव्हा होतं काय, खूप जास्त वजन कमी होणे किंवा पिरियड्समध्ये प्रॉब्लेम येणे, केस तेव्हाही गळतात, कॉन्स्टिपेशन, जसं आपल्याला अंडर ॲक्टिव्ह थायरॉईड असलं की कॉन्स्टिपेशन होतं, तसंच इथे लूज मोशन्स कधी कधी पाहायला मिळतात, पिरियड्समध्ये पण प्रॉब्लेम्स बघायला मिळतात, जॉईंट पेन्स होणे, मसल लॉस होतो, असे खूप सारे सिम्पटम्स आपल्याला बघायला मिळतात. स्किनचं ड्रायनेस येणे, स्किन रफ होऊन जाते अचानक. सो ह्या सगळे उथलपुथल का होते? तर आता बघितलं गेलं तर बऱ्याचशा वुमेन्स जॉब करतात किंवा रोजचं त्यांना खूप स्ट्रेस असतं किंवा प्रेशर असतं रोजच्या लाईफमध्ये. हे स्ट्रेस काय करतं, थायरॉईडला फोर्स करतं की जास्त काम करणे किंवा खूप काम केल्यामुळे ते थकणे. तर ह्याच्यामुळे होतं काय, शरीरामध्ये आता मी मगाशी सांगितलं ते ते सिम्पटम्स तर होतातच, पण आपल्या ब्रेन हेल्थवर, हार्ट हेल्थवर आणि रेस्पिरेटरी सिस्टीमवर त्याचे खूप सारे परिणाम होतात. जेव्हा थायरॉईड हार्मोन व्यवस्थित रिलीज करतं थायरॉईड ग्रंथी जेव्हा थायरॉईड हार्मोन्स व्यवस्थित रिलीज करतं ना, तेव्हा आपली ब्रेन डेव्हलपमेंट व्यवस्थित होते, आपलं रेस्पिरेटरी सिस्टीम व्यवस्थित राहतं आणि आपलं मेमरी पॉवर म्हणू शकतो किंवा आपली ओव्हरऑल हेल्थ ती व्यवस्थित राहते. पण जेव्हा ते थायरॉईड हार्मोन दिसायला एकदम छोटं असतं, पण त्याचं काम बरंच मोठं असतं. ठीक आहे. सो तर याच्यातून बाहेर कसं पडायचं? तर मेनली T3, T4, TSH हे तीन गोष्टी असतात, ज्याच्यावर आपण डिटेलमध्ये पुढे बघणारच आहोत. तर बेसिक थायरॉईड ग्रंथीला कशाची जास्त गरज असते, तर ती आयोडीनची. आयोडीन व्यवस्थित मात्रामध्ये असलं की तो काम पण व्यवस्थित मात्रामध्ये करतो. तर डेली बेसिसवर किती आयोडीन आपण बघितलं पाहिजे? डेली बेसिसवर 5 मिलीग्राम पर डे असं सांगितलं जातं की एवढं पुरेसं आहे. पण आपण याच्या खूप जास्त किंवा ट्रिपलनी मीठ आपण कन्झ्युम करतो, तर एवढं बीपीसाठीही चांगलं नव्हे आणि आपल्या थायरॉईड ग्रंथीसाठी पण चांगलं नव्हे. मीठ थोडं कमी प्रमाणात खाल्लेलंच चांगलं असतं. सो याच्या व्यतिरिक्त नॉनव्हेजमध्ये आपण काय काय खाऊ शकतो? अंडं, मच्छी, चिकन बॉईलवालं, हे सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या थायरॉईड ग्रंथी व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करतात. आणि व्हेजिटेरियन जे असतील त्यांनी काय खावं मग? ब्राझिलियन नट हे त्यातले उत्तम सोर्स आहे, जे आपण रात्री भिजत घालून सकाळी त्याचं सेवन केलं तर ते खूप चांगले परिणाम आपल्याला थायरॉईड पेशंटमध्ये दिसून येतात. पालक झालं, बीट झालं. पण काय अवॉइड करायचं हे शक्यतो आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसतं की नाही कोणी सांगत. तर दूध हे थोड्याफार प्रमाणात किंवा नाहीच घेतलं तर उत्तम बेनिफिशियल असतं. किंवा कारण आता होतं असं आहे की ना, दूध बऱ्याच प्रकारे त्याच्यामध्ये मिलावट होते किंवा ते चांगलं असं प्युअर फॉर्ममध्ये येत नाही, म्हणून हार्मोनल इंजेक्शन्स दिले जातात, ज्या कारणाने ना आपल्याला दूध हे बॉडीमध्ये हार्मोन इम्बॅलन्स प्रोड्यूस करतं. म्हणून दूध अवॉइड करणे गरजेचं असतं थायरॉईड पेशंटमध्ये. अजून काय अवॉइड केलं पाहिजे? फुलगोबी, कॅबेज आणि ब्रॉकली हे तिन्ही भाज्या आपण प्रामुख्याने अवॉइड केल्या पाहिजे, कारण त्या गॉयटरजेनिक असतात आणि गॉयटर जेव्हा त्या खाल्ल्या त्याच्यानंतर थायरॉईड हार्मोन्समध्ये वृद्धी होते, अजून वाढतं ते. सो आपण ते नाही खाल्ल्या पाहिजे. बरं, एक्सरसाइज केली पाहिजे का नाही केली पाहिजे? सो एक्सरसाइज केली तर सरासरी त्याचा परिणाम आपल्या थायरॉईड हार्मोन होतं असं नाही. त्याच्यामध्ये होतं असं, आपले स्ट्रेस हार्मोन जे असतं जसं ॲड्रिनॅलिन, कॉर्टिझॉल, हे हार्मोन्स ते कमी करतं आणि डोपामाइन रिलीज करतं. डोपामाइन म्हणजे आपलं हॅपी हार्मोन्स ते रिलीज करतं. त्याच्याने होतं काय, आपली स्ट्रेस लेवल बॅलन्स होते आणि थायरॉईड लेवल नॉर्मलला राहण्याचं एक इनडायरेक्टली प्रयत्न होतो.
सो आणि याच्या व्यतिरिक्त अजून काय केलं पाहिजे? योगा आहे, प्राणायाम आहे, तुम्ही ते करू शकता. त्याच्यानी डायरेक्टली नव्हे पण इनडायरेक्टली आपल्याला त्याचा फायदा होतो. बरं, होमिओपॅथी याच्यामध्ये ना खूप मेन रोल प्ले करतो. होमिओपॅथीमध्ये बऱ्याचशा अशा मेडिसिन्स आहे, जसं कलकेरिया कार्ब झालं, थायरॉइडिनम झालं, बराटा कार्ब झालं, लॅकेसिस झालं, अशा बऱ्याचशा मेडिसिन आहेत ज्या आपल्याला थायरॉइड कंट्रोल करण्यामध्ये किंवा कायमचा आपल्या थायरॉईडपासून मुक्तता होण्यामध्ये मदत करू शकतात. तर तुमच्या नजीकचे जे डॉक्टर असतील, होमिओपॅथिक डॉक्टर असतील, तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. थायरॉईडचे जे काही सिम्पटम्स आहे किंवा तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्याशी डिस्कस करा आणि त्याच्यापासून निजात पा. किंवा आम्ही Tanishq होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये आपण ऑनलाईन कन्सल्टेशन पण देतो आणि मेडिसिन पण पोस्टाने पाठवतो. तर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर एकदा कॉल करा किंवा मेसेज करा, तुम्हाला मदत केली जाईल त्याच्याशी रिलेटेड. बरं, मी मगाशी जसं बोलले T3, T4, TSH याबद्दल माहिती सांगेन, ती मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये T3, T4, TSH हे काय असतं, नेमकं त्याचं कार्य कसं असतं आणि त्याच्याशी आपण थोड्याफार प्रमाणात कसं डील करावं आणि होमिओपॅथी त्याच्यामध्ये कसं मदत करेल, हे सगळं मी ना पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मी अजून कुठल्या गोष्टीबद्दल माहिती दिली पाहिजे त्याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. नमस्कार.